नमस्कार मित्रांनो, सोलापूर महानगरपालिका आयुक्त यानी की कमिशनर साहेब माननीय आदरणीय डॉक्टर सचिन ओंबासे साहेब आज सोलापुरातील रेल्वे लाईनचा जो परिसर आहे, रेल्वे लाईन एम्प्लॉयमेंट चौक ते नवल पेट्रोल पंपच्या दरम्यान असलेल्या जे मल्टी स्पेशलिस्ट जे हॉस्पिटल आहेत त्याची पाहणी करण्यासाठी आले होते आणि त्यांच्याबरोबर त्यांचे काही अधिकारी सुद्धा होते. त्यांच्याकडे मेजरिंग मेजर करण्याचा जो टेप होता, मेजरिंग टेप होता आणि ते काही पाहणी करत होते. म्हणजे स्पेशली का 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 बाहेर? I am a citizen of India, I have a right.
दाखवा कार्ड, दाखवा तुमचं कार्ड दाखवा,
अरे कार काय? अरे भारताचा नागरिक आहे, जे I S officer आहेत त्यांची मी का आले कसं का अडथळा निर्माण करतो मी?
दाखवा ना कार्ड. तुम्ही कामामध्ये अडचण निर्माण करू नका. मग विना
तुम्ही काय म्हणताय अडथळा निर्माण? मी काय विचारतोय?
तुम्ही काय ओरडाले, काय ओरडाले?
अरे सर, मी मी DrSunilGaikwadSolapuri आहे.
कोण मग तुमचं कार्ड दाखवा ना, कार्ड दाखवा ना.
माने साहेब काय म्हणून कार्ड दाखवू?
मग तुम्ही कोण आहे विनाकारण मध्ये येऊन काय?
मी doctor I am a citizen of India. हा नाही नाही मित्रांनो, सोलापूरचे कर्तव्यदक्ष आयुक्त साहेब इथं आलेले आहेत. त्या हॉस्पिटलची पाहणी करत होते. मला वाटत होतं की त्यांची पार्किंग वगैरे चेक करत असावेत. त्यांना मी बोलण्याचा प्रयत्न केला पण ते घाईत असल्यामुळे बोलू शकले नाहीत. मला असं वाटतंय की पार्किंग संदर्भात आणि अनधिकृत जी काही बांधकामं सोलापूरमध्ये झालेली आहेत त्या संदर्भात ते आता ॲक्शन मोडमध्ये पाहायला आपल्याला मिळणार आहेत असं मला जाणवतंय मित्रांनो. बघू आता काय होतंय पुढील काळामध्ये.
इथे काय किती बेडचं हॉस्पिटल? तीस बेड. आणि कशाचं हॉस्पिटल आहे?
जैन सर, मी DrSunilGaikwadSolapuri, आपण सोशल मीडियावर टाकतो sir, as a citizen of India. आतापर्यंत बघितलं की करोनाच्या काळामध्ये आपले कलेक्टर मिलिंद शंभरकर साहेब असे येत होते. सर, काय विशेष आज तुम्ही आला सर?
नंतर नंतर सांगतो, पाणी केल्यानंतर सांगतो.
एक दोन शब्द सांगा की म्हणजे जनरल जनतेला कळेल सर.
नाही सर, कधी बांधकाम कधी झालं होतं? रिनोव्हेशन कधी केलं दिवाळीचं? तुम्ही नवीन घेऊन
नेमकं कशाबद्दल चाललंय सर हे?
नाही, तपासणी आहे, जनरल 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 तपास.
तपासणी. धन्यवाद धन्यवाद सर. बघताय मित्रांनो, आपल्या देशाचे कर्तव्यदक्ष जे अधिकारी आहेत, एक I S officer आज अक्षरशः सोलापूरच्या रस्त्यावर उतरलेत. कलेक्टर साहेब शंभरकर साहेब जे होते, मिलिंद शंभरकर साहेबानंतर असा एक मी अधिकारी पाहतोय, एक ऑफिसर, की जनतेच्या समस्या किंवा चौकशी करण्यासाठी. मित्र साहेब जैन, काय विशेष काय काय होतं, कसली मोहीम होती?
बांधकाम परवानगीच्या बाबतीत सगळं
बांध बांधकाम परवानगी म्हणजे किती ऑफसेट ठेवलंय, काय काय काय.
पार्किंग पार्किंग.
बघा मित्रांनो, आपल्या सोलापूरचे महापालिकेचे कर्मचारी पण सांगतात की सोलापूरचा जो रेल्वे लाईनचा जो हा हॉस्पिटल हब आहे त्या ठिकाणी स्वतः आपल्या सोलापूरचे कमिशनर साहेब, महापालिकेचे कमिशनर साहेब हे स्वतः पाहणी करण्यासाठी आलेले आहेत. चांगली गोष्ट आहे. एरियामध्ये स्वच्छता काय असते, अच्छे दिन गच्छे दिन बघितलेत आपण. आज मला वाटतंय त्यासाठीच कमिशनर साहेब येणार आहेत, त्यासाठी जे जरा स्वच्छता वगैरे झाली वाटतं, चांगली गोष्ट आहे. Best best.